नमस्कार मंडळी. काल मुलं कॉलेजवरून आली आणि लगेच लगेच जेवण वाढून जेवायला बसले आणि त्यांनी मग मला विचारलं की आई, ही भाजी काय बनवली आहेस? कारण भाजी काय केली आहे हे दिसतच नव्हतं त्यांना. तर मी म्हटलं अगं सरप्राईज भाजी आहे, खाऊन बघ. तर म्हटलं त्यांनी खाल्लं आणि मग मला विचारलं आता तरी सांग काय भाजी केली आहे. अगं म्हटलं डाळ वाटून केलेली आहे. अच्छा हो का, कसली कोणती डाळ वाटून केली आहे? म्हटलं आता ते तुला काय कळणार नाही आहे ना त्यातलं, जाऊ दे. तर म्हटलं हो ठीक आहे. मग म्हटलं आवडली का? तर हो आवडली, तर छान होती. आता जर सांगितलं असतं ना की दुधीची भाजी केली आहे तर अजिबात ती भाजी त्यांनी खाल्ली नसती. तर आता ही भाजी कशी केली ते तुम्हाला दाखवते. दुधी आहे ना तो गॅसवर मी असा भाजला आणि तो ना शिजलाय की नाही तो मी असं ना टोचून पाहिलं फोकने. तर एवढं चांगलं भाजायचं त्याला की जसं आपण वांगी जशी भाजतो ना तशा पद्धतीने. तो वांगी लवकर भाजली जातात आणि हा जो दुधी आहे ना तो लवकर भाजला जात नाही, म्हणजे वांग्याने इतका लवकर नाही भाजला जात. तर आता मी तो थंड करण्यासाठी बाजूला काढून ठेवला आहे आणि आता 2 कांदे घेतले आहेत, 2 टमाटे घेतलेले आहेत, ते तुम्हाला दिसत आहेत. तर आता कांदे आहेत ना ते मोठे मोठे चिरून घ्यायचे आहेत आपल्याला, म्हणजे मोठे मोठे बघा तुकडे, एकाच कांद्याचे फक्त असे 6 तुकडे करून घेतलेले आहेत, म्हणजे अर्धा बाजू आहे ना त्याची, जशी आपण चटणी करण्यासाठी किंवा मसाला भाजण्यासाठी करतो ना तसंच, तसेच आपल्याला टमाटे पण तसेच करायचे आहेत. म्हणजे 2 टमाटे आहेत ते मोठे मोठे तुकडे करून घेतलेले आहेत. तर आता मी गॅसवर तवा आधीच तापायला ठेवला होता, त्याच्यामध्ये तेल टाकून त्याच्यात जिरे कढीपत्ता टाकलेला आहे आणि लगेचच त्याच्यामध्ये आपल्याला लसूण टाकायचा आहे. लसूण 5-6 घेतलेले आहेत आणि जे चिरलेले कांदे टमाटे टाकून घ्यायचे. आता याचा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये मी संकेश्वरी मिरची आहे ना ती घेतली, दोन हिरव्या मिरच्या घेतल्या, थोडंसं आलं घेतलं आहे. आता याला कच्चेपणा जाईपर्यंत चांगलं परतून घ्यायचं आहे आणि जरा आपला जो मसाला आहे ना तो थोडासा आळणी लागायला नको मग, म्हणून त्याच्यात आधीच मीठ टाकून घ्यायचं थोडंसं, म्हणजे भाजीच्या प्रमाणात नाही चटणीच्या प्रमाणातच मीठ टाकून घ्यायचं. आता ही पण थंड करायला ठेवूया, गॅस बंद केलेला आहे. आणि आता ही जी दुधी आहे ना ती पण थंड झाली आहे आणि लगेच बघा त्याची अशी साल निघते, तर सुरीने असं काढून घ्यायचं, जे काळपट भाग आहे ना तो मी आधी एकदा काढून घेतला होता आणि एकदा स्वच्छ करून घेतली ही दुधी आणि त्याच्यानंतर परत एकदा सुरी फिरवून घेतली आणि अशा म्हणजे अशीच खवले काढतो ना तसं आपण तसंच करून घ्यायचं, एकदम स्वच्छ छानपैकी धुवून जातो हा दुधी. तर आता मी हे स्वच्छ करून घेतलं. आता हे काळपट दिसते ना, मी त्याच्यानंतर आणखीन स्वच्छ करून घेतलं होतं. आपला जो मसाला आहे ना हा छान थंड झाला आहे. आता आपण मिक्सरच्या भांड्यात टाकून घेऊया. जरा मोठंवालं भांडं घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं, थोडंसं पाणी टाकायचं, म्हणजे जसं की अर्धा अर्धा पेला वगैरे टाकला तरी चालेल. आणि ते आपण आता मिक्सरमध्ये बारीक अशी त्याची पेस्ट करून घेऊया. चला आता मग वाटून घेऊया. आणि जो दुधी आहे ना त्याला असे बारीक बारीक असं मी जरा मोठं मोठं चिरलं आहे, पण तुम्ही ना असं ह्याच्यापेक्षा पातळ पातळ चिरलं तरी चालेल, कारण की आपल्याला ना तो आता खलबत्त्यामध्ये चेचायचा आहे. तर माझा जो खलबत्ता आहे ना त्याच्यामध्ये खूप छान बारीक वाटलं जातं, पण तुमच्याकडे जर खलबत्ता नसेल ना तर तुम्ही मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून तो आपण पल्स मोडवर फिरवायचं मिक्सरचं भांडं आणि त्याने करायचं.
तर असं बघा, जसं आपण वांगं कसं चुरून घेतो किंवा चेचून घेतो, मग वांगं आपल्याला चेचायची गरज नाही लागत, हाताने चुरलं तरीसुद्धा होऊन जातं. तसं हे इतकं पटकन चुरलं नाही जाणार, त्याला तुम्हाला चेचावं लागणार किंवा मग मिक्सरमधून वाटून घ्या. तर आता मी खलबत्त्यामधून माझा दोन्हीच्या दोन्ही बॅचमध्ये म्हणजे दोन बॅचमध्ये असा चेचून घेतलेला आहे आणि हे सगळं वाटून झालेलं आहे. तर बघा एवढा त्याचा बलग आहे तो निघाला आहे आणि हे असं मी ओबडधोबड असं वाटलं आहे, बारीक अगदी वाटायचं नाही आहे. आता मी तेल ठेवलं आहे गॅसवर, थोडंसं जिरं टाकलेलं आहे आणि कढीपत्ता टाकलेला आहे, थोडंसं लसूण चेचून टाकला आहे आणि घरातलं घरगुती तिखट आहे ना ते एकच चमचा टाकला आहे. थोडंसंच परतून घेतलं आणि आता तो वाटलेला मसाला आहे ना तो आपल्याला या तेलात सोडून घ्यायचा आहे. आता हा जो वाटलेला मसाला आहे ना याचा कच्चेपणा गेला आहे पण तो शिजलेला नाही आहे, मग आपल्याला तो हा मसाला ना शिजवून घ्यायचा आहे. तुम्हाला जर का ह्याच्यामध्ये ना तेल जर जास्त घातलेलं आवडत असेल ना किंवा चालत असेल तर जास्त तेल घाला, कारण या भाजीमध्ये थोडंसं जास्त तेल टाकलं ना तरी भाजी ना खूप छान लागते. दिसताना एकदम हलव्यासारखी दिसते आणि खातानासुद्धा खूप छान टेस्ट लागते. आणि आता त्याच्यामध्ये मी हिंग आणि हळदसुद्धा टाकून घेतली आहे. आता हिंग हळद फोडणीत पण टाकू शकत होते मी, पण मी टाकली नव्हती, मी नंतर टाकली, तरीसुद्धा काही हरकत नाही, तुम्ही फोडणीत टाका. आता हे जे मिश्रण आहे ते आपलं दुधी आहे तो टाकून घेतला ना की त्याच्यानंतर मिक्स करून घ्यायचं आणि याच्यानंतर आपल्याला ही भाजी खूप छान शिजवून घ्यायची. मी 2 वेळा झाकून ठेवली होती, आत्ता मी 10 मिनटासाठी झाकून ठेवली होती आणि ती परत एकदा उघडून पाहिली आणि त्याच्यावरती थोडीशी कोथिंबीर टाकली आणि परत एकदा जरासा मिक्स करून घेतलं. नंतर त्याचा अंदाज घेतला की भाजी शिजली की नाही, पण हिला ना भाजीला आणखीन छान शिजवून घ्यायचं, म्हणजे आणखीन मी जराशी झाकून ठेवली आणि त्याच्यानंतर ते त्याच्यात थोडीशी कोथिंबीर टाकली. माझ्याकडे आज कोथिंबीर थोडी कमी होती तर मी कमीच टाकली आहे, तुमच्याकडे जास्त असेल तर जास्त टाका. आणि तुम्हाला सांगितल्याप्रमाणे या भाजीमध्ये थोडं तेल जास्त असेल ना तर ही भाजी खूप छान लागते. या भाजीला ना तुम्ही भाजी म्हणण्यापेक्षा चटणी म्हटलं तरी सुद्धा चालेल. ही भाजी पावाबरोबर किंवा डोसे, आप्पे किंवा आपण घावण करतो ना त्याच्याबरोबरसुद्धा खूप छान लागते. तर जर तुम्ही केलीत तर म्हणजे चपाती आणि भाकरीबरोबरसुद्धा खूप छान लागते. थोडीशी झणझणीत केलीत ना तर भाकरीबरोबर खूप छान लागते. तर जर तुम्हाला झणझणीत आवडत असेल तर आता मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे सध्या डाईट चालू आहे आणि त्याच्यामध्ये तिखट तेलकट कमी खायचं आहे, त्याच्यामुळे मी तेल आणि मीठ तेल आणि तिखट कमी टाकलेलं आहे. तुम्हाला जास्त वापरायचं असेल तर जास्त वापरा, पण भाजी मात्र खूप छान होते. चला आता भाजी झाली, आता मी वरणाची फोडणी तयारी करते. तर तेलामध्ये मी राई टाकलेला आहे, जिरं टाकलेलं आहे आणि ताजा ताजा कढीपत्ता. कढीपत्ता लगेचच टाकून घ्यायचा म्हणजे छान तळला जातो. त्यानंतर त्याच्यामध्ये टाकलेला आहे लसूण. आता लसूण मी तळून घेते. याच्यानंतर आहे ना मी फक्त आता या फोडणी पॅनमध्ये करते, कारण की मी कढईमध्ये वरण शिजवलेलं आहे ना म्हणून, आणि मी साधंच फोडणी करते तर त्यासाठी मी हिंग आणि हळद फोडणी केलेली आहे. आणि आता हे फोडणी डाळीमध्ये ओतायची आहे. मी डाळ उकळताना त्याच्यामध्ये टॅमॅटो टाकलेला नाही. आज मी अगदीच साधी वरण केलेलं आहे. आणि जर का कधी कधी ना मी टॅमॅटो जर डाळीमध्ये उकळायला नाही ठेवला ना तर फोडणी तरी टाकते. आता वरणामध्ये थोडासा कोथिंबीर टाकलेला आहे, झालं आपलं वरण रेडी.
आता हे ना आपलं डाईटचं जेवण आहे, पण डाईटचं म्हणजे डाईट जरी करत असेल ना तरी हे डाईट नाहीच आहे. आपण पोटभर आरामात जेवू शकतो. आता हे माझं रात्रीचं जेवण आहे, तरीसुद्धा जेवणामध्ये चपाती, भाजी आणि वरण हे खायचं, सलादसुद्धा खायचं आणि भात खायचा नाही फक्त. पण दुपारच्या जेवणामध्ये ना हे सगळं खायचं पोटभर. 2 चपात्या खायला लागत असतील तर 2 किंवा 3, तुम्हाला जितकं पोट भरण्यासाठी जितकं लागत असेल ना तितकं पोटभर जेवायचं, रात्रीसुद्धा आणि सकाळीसुद्धा. जर का पोटभर जेवलं नाही ना तर वजन पण कमी होत नाही. चला तर मग आता तुम्हाला ही माझी आजची भाजी आवडली का नक्की सांगा.